आमचे प्रेरणास्थान स्वर्गीय श्री किसनजी गिरटकर यांच्या आशीर्वादाने आले क्षण. सोनेरी स्वप्नांची नवी सुरुवात. सुवर्णकार श्री लक्ष्मीकांत किसनजी गिरटकर यांचे LKG group प्रस्तुत कृष्णाई ज्वेलर्स. सोने, चांदी आणि गहण्याचे व्यापारी. शुद्धता जे बांधेल आपलं नातं, पारदर्शिता जे जिंकेल तुमचा विश्वास, खरी किंमत जे ठेवेल तुमचा विश्वास कायम, अतूट विश्वास जे बनवते आम्हाला नंबर 1 चे ज्वेलर्स. सौंदर्याला सुवर्ण रंग देणारा दागिना, आनंद सोहळा सजवणार. आमच्याकडे गोल्ड, सिल्वर, डायमंड आणि इमिटेशन ज्वेलरीची भव्य रेंज उपलब्ध आहे. सध्या संपूर्ण परिसरात लोकप्रिय झालेले तसेच लोकांच्या मनात बसलेले ज्वेलर्स म्हणजे कृष्णाई ज्वेलर्स. भव्य असे दोन मजली शोरूम. विशेष म्हणजे सौंदर्य प्रसाधनेपासून तर सोन्यांच्या दागिन्यांपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. कृष्णाई ज्वेलर्सची विशेषता म्हणजे विशेष खरेदीवर मिळतात आकर्षक भेटवस्तू. तसेच आता महिलांसाठी दागिने खरेदीकरिता चिंता नाही, कारण कृष्णाई ज्वेलर्स घेऊन आले आहेत विशेष सवलत. काय आहे ही सवलत, जाणून घेऊया कृष्णाई ज्वेलर्सच्या संचालिका सौ प्रफुल्ला लक्ष्मीकांत गिरटकर यांच्याकडून.
आपल्या उमरेडमध्ये पहिल्यांदाच असं ज्वेलरीचं दुकान आहे की शॉप आहे की तिथे सर्व म्हणजे गरिबांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्या ज्वेलरीचा लाभ घेऊ शकते. ज्वेलरीमध्ये bridal set, imitation jewellery, artificial jewellery, nail paint ह्या सगळ्या जनरल जे जेवढ्या लेडीजच्या कामामध्ये येणाऱ्या सर्व जनरल वस्तू आहे तेवढ्या कृष्णाई ज्वेलर्समध्ये उपलब्ध आहे. आणि ते कमी दरात, जसं म्हणजे साधारण महिलांनासुद्धा त्या ज्वेलरीचा लाभ आपण देऊ शकलो पाहिजे, याच्यासाठी आपण तत्पर त्यांच्या सेवेमध्ये 24 तास असल्यासारखं असतो आहे. माझा स्टॉफ मी हे तत्पर त्यांच्या सेवेमध्ये असतो आहे. दुसरी गोष्ट सांगायची असल्यास जर कोणाला म्हणजे कोणती अशी गरीब महिला आहे की जी ज्वेलरी घेऊ शकत नाही, ती त्याकरता आपण ऑफर्स पण ठेवले होते. त्याच्या कमी दरामध्ये सेल म्हणून त्या ज्वेलरीचा वापर पण आपण करून घेतलेला आहे. आणि सगळ्या महिलांना याचा लाभ मिळावं आणि महिलांकडून पण मला इतका छान रिस्पॉन्स मिळाला की त्यासाठी मी त्यांची सदैव ऋणी राहील.
तर मग लगेच भेट द्या आमच्या शोरूमला. आमचा पत्ता: कृष्णाई ज्वेलर्स, कृष्णाई कॉम्प्लेक्स, अभ्यंकर चौक, इतवारी पेठ, उमरेड, जिल्हा नागपूर.